प्रजासत्ताक दिन का साजरा करण्यात येतो?
प्रजासत्ताक दिन.
आपल्या तिरंग्याचे रंग सांगा क्रमाने.
ऑरेंज.
हां.
हिरवं पण.
तिरंग्याच्या मध्यभागी काय असतं?
मध्ये गोल चक्र असतो.
हा, पण त्याला काय म्हणतात?
त्याला
आत्ताचे पंतप्रधान कोण?
आताचे पंतप्रधान
पहिला प्रजासत्ताक दिन किती साली साजरा करण्यात आला होता?
मुखर्जी.
पहिला प्रजासत्ताक दिन.
26 जानेवारीला काय असतं?
गणतंत्र दिवस.
तिरंग्याच्या मध्यभागी काय असतं?
सफेद, पांढरा.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणजे नक्की का साजरा केला जातो त्या दिवशी?
त्या दिवशी आपल्या ते डॉक्टर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आपला ते
प्रजासत्ताक दिनासाठी 26 जानेवारीचीच का निवड करण्यात आली? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
आत्ताचे कोण आहेत?
डॉक्टर प्रणब मुखर्जी.
आपले पहिले पंतप्रधान?
जवाहरलाल नेहरू.
आत्ताचे पंतप्रधान?
त्याचे नरेंद्र मोदी.
26 जानेवारीला काय काय असतं?
आपला रिपब्लिक डे असतो.
ओके. तिरंग्याच्या मध्यभागी काय असतं?
अशोक चक्र.
तिरंग्याचा रंगाचा क्रम सांग मला.
पहिले ऑरेंज, मग पांढरा, मग निळा.
26 जानेवारीचा प्रजासत्ताक म्हणजे नक्की काय, त्या दिवशी काय झालं होतं?
आपला कॉन्स्टिट्यूशन लिहिला गेला होता.
अच्छा, आणि 26 जानेवारी हीच तारीख का निवडण्यात आली? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? सध्या कोण आहेत मग?
सध्या PM आपला मोदी.
पहिला प्रजासत्ताक दिन कुठच्या साली साजरा केला? इयर काय होतं ते?
1980, नाही, 1970.
महात्मा गांधींचा राष्ट्रपिता असा उल्लेख कोणी केला होता पहिल्यांदा?
नाही, क्वेश्चन जास्त.
26 जानेवारीलाच प्रजासत्ताक दिन का साजरा करण्यात येतो?
कारण त्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली म्हणून.
आपल्या तिरंग्याचे रंग सांगा ना.
लाल, हिरवा, पांढरा.
आणि तिरंग्याच्या मध्यभागी काय असतं?
मध्यभागी चक्र असतं.
26 जानेवारीचीच प्रजासत्ताक दिन म्हणून निवड का करण्यात आली, याबद्दल काही तुम्हाला माहिती आहे?
कारण त्या दिवशी भारत आपला स्वतंत्र, भारताची घटना लिहिली गेली.
हेच उत्तर आहे नक्की?
नक्की नक्की.
बरं. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते?
पंडित जवाहरलाल नेहरू.
आणि राष्ट्रपती?
राष्ट्रपती.
आणि आत्ताचे राष्ट्रपती कोण?
आत्ताचे राष्ट्रपती व्ही चिदंबरम. चिदंबरम काय.
राष्ट्रपिता असा गांधींचा उल्लेख सर्वात पहिला कोणी केला होता?
सरदार वल्लभभाई पटेल.